नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओचा तुम्ही टायटल पाहिला असाल आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल. व्हिडिओमध्ये काय आहे, विषय काय आहे, आपल्या सुरक्षा रक्षकाची नोकरी जाता जाता वाचली आणि म्हणूनच पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण तो खूप व्हिडिओ आपल्या सुरक्षा रक्षकाने पाहिला की आपली नोकरी वाचवा आणि सुरक्षा रक्षक सतर्क झाले. हा सतर्काचा इशारा आपण आधीच दिला होता, त्या पद्धतीने सुरक्षा रक्षक जागृत झाले. ही काय कहाणी काय आहे, ही स्टोरी काय आहे, काय याच्यामधून माहिती आहे, संदर्भामध्ये याचं सर्व काही आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा, जेणेकरून यूट्यूबचे व्हिडिओ हे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्येच आपल्याला मिळतील. व्हॉट्सअप आणि फेसबुकची वाट पाहायला लागणार नाही. तसेच आपलं जे हाईप आहे ते हाईपसुद्धा करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांनी हाईप करा. त्या पद्धतीने व्हिडिओकडे आपण जाऊयाच. आपला चॅनल हा मित्रांनो असा आहे की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि आपले जे व्हिडिओ आहेत, आपण ज्या पद्धतीने व्हिडिओ बनवतो, मागील जो व्हिडिओ होता तर मागील व्हिडिओ मित्रांनो जो हायलाईट झाला आपला 5:15 वाजता, तो आपला शेड्यूल असतो. यूट्यूबमध्ये एक अशी सिस्टेम आहे की तुम्ही ते यूट्यूबमध्ये व्हिडिओ अपलोड करताना शेड्यूलमध्ये करून ठेवायचं आणि त्याचं टायमिंग ठेवायचं. त्या टायमिंगमध्ये तुम्ही असाल नसाल, तुमचा मोबाईल स्विच ऑफ असेल, इंटरनेट नसेल, काही नसेल, तर तो व्हिडिओ आपसुकपणे त्या टायमिंगमध्ये हायलाईट होतो आणि सगळीकडे त्याचं नोटिफिकेशन ऑलरेडीच जातं. तुम्ही जशी सेटिंग असाल, जशा सेटिंग असेल त्या पद्धतीने ते जातं. आणि ते टायमिंग काय आहे हे यूट्यूबचं ऑल्गोरिदम आपल्याला थोडंसं समजलं, आपण थोडासा ॲनालिसिसचा तो सर्च इंजिन जे आहे त्याचा थोडासा अभ्यास केला तर आपल्याला समजून येईल की यावेळेस जर व्हिडिओ आपण अपलोड केला आणि यावेळेस जर प्रेक्षकांना पाहायचं असेल तर त्यावेळेस प्रेक्षकांनी पाहिला तर लवकर तो जातो आणि तो एक वेळ ठरवलं जाते, प्रत्येकाची ती वेळ असते, त्या त्या पद्धतीने ते व्हिडिओ त्यावेळेस अपलोड केलं तर यूट्यूबलाही बरं पडतं, आपल्याला पाहणाऱ्या प्रेक्षकांनासुद्धा बरं पडतं की या टायमिंगमध्ये ते व्हिडिओ येतात आणि आपल्याला पाहायला मिळतात नवीन माहिती, हे सर्व काही आहे. आणि तुमच्यासारखं मीही काम करतो आहे ना, मलाही काम आहे मित्रांनो, मीही काम करून घरी येतो आहे. घरी येताना आपल्या ट्रेनमध्ये तुम्ही पाहत असाल की मित्रांनो काही परिस्थिती असते, ड्युटीवरती काम करताना जे काही त्रास असतो किंवा इतर सगळ्या काही गोष्टी असतात, ट्रेनमधून येताना प्रवास करताना काही लोकांचं माहीत आहे ना, गर्दीमध्ये हात मारून चान्स घेतात अशीही लोकं असतात, तेही तुम्हाला माहीत आहे. इतकं परिश्रम त्याच्यातून घरी आल्यानंतर घरीसुद्धा काही गोष्टी पाहायला मिळाल्या की थोडंसं आणखीन मनाला वाईट वाटतं मग गोष्टी. मग विचार करा मित्रांनो, ह्या सगळ्या काही ट्रेस, ह्या सगळ्या काही गोष्टी बाजूला ठेवून आपल्याकरता नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणं. संध्याकाळी येतानाच उशीर होतोय, आत्ता तर घड्याळात पाहिलं तर 11:15 वाजलेले आहेत. ही वेळ आहे मित्रांनो व्हिडिओ शूट करण्याची, तिथून पुढे एडिटिंग आणि अपलोडिंग आणि तुम्हाला पाहण्याकरता या सगळ्या काही गोष्टी आहेत हे आपल्याकरता आहेत. मागील व्हिडिओचं मी क्षमा मागतो. मागील व्हिडिओमध्ये एक मिनिट आपला घेतो की त्याच्यामध्ये मला ज्या पद्धतीने GRची माहिती ठेवायची होती तशी मांडणी करता नाही आली. 2014चा आणि 2024 आणि 25चे जे GR आहेत ते, परंतु आपला जो आवाज आहे की नाही मित्रांनो तो शासनापर्यंत पोहोचतोय बरं का. आणि आनंदाची गोष्ट आहे की शासनापर्यंत आवाज पोहोचला आणि आरोग्य विभागामध्ये आनंदाची गोष्ट आहे की आरोग्य विभागामध्ये प्रथमतः सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक घ्यावे विचार चालू आहे मित्रांनो, चालू आहेत ह्या घडामोडी सगळ्या काय चालू आहेत. जर आपला आवाज तिथंपर्यंत पोहोचला असेल आणि आवाज जर आपला त्यांनी ऐकलाच तर आपल्या महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षारक्षक ज्या प्रतीक्षादीवरती आहेत ते लवकरच त्यांना नोकरी मिळेल. अशा असंख्य आस्थापना आहेत, त्या आस्थापनामध्ये जर लागू झालं तर मित्रांनो नक्कीच आपल्या सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक त्या ठिकाणी येतील. आता वेळ नको दौडूया की चला जाऊया आपल्या ह्या विषय काय आहे. विषय आहे की आपल्या सुरक्षारक्षकांची नोकरी जाता जाता वाचली, आता ती कशी आणि काय आणि कशा पद्धतीनं. हे असे आहे की मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियन अध्यक्ष संजय दादा पाटील. आता या संघटनेकडे कशा पद्धतीनं सुरक्षा रक्षक गेले, वेळीच गेले आणि ते त्यांची ड्युटी जे जाता जाता वाचली. आता दादांनी ह्याचा उल्लेख केलेला आहे की जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ नोंदीत आस्थापना महावितरण येथील सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक काढून त्या ठिकाणी क्रिस्टल सिक्युरिटी एजन्सीचे सुरक्षारक्षक ठेवण्यासंदर्भात कारवाई सुरू असल्याची माहिती संघटनेला मिळाली. म्हणजे तिथल्या आपल्या सुरक्षारक्षकाने जशी कुणकुण लागली तशी, म्हणजे असं होतं मित्रांनो की ना त्या आस्थापनेनं सुरक्षारक्षकांना सांगितलं ना त्या आस्थापनेनं मंडळाला कळवलं. दादांना मला त्याचा उलगडा केला. मी विचारलं की दादा ते मंडळाला तर एक महिन्याचा अल्टिमेट दिलं असेल ना, तसं पत्र वगैरे केलं असेल, तर म्हणले नाही. ज्यावेळेस आम्ही मंडळाला सांगितलं त्यावेळेस मंडळाला माहीत झालं, तिथल्या अधिकाऱ्यांना माहीत झालं आणि तत्काळ अधिकाऱ्याला तिथं सांगितले की आदेश दिले की त्या ठिकाणी जाऊन या, व्हिजिट द्या म्हणून. मग मित्रांनो त्याच्यानंतर सांगितले की संघटनेला मिळाल्यानंतर महावितरणमधील कार्यालयात सुरक्षा रक्षकांना घेऊन पालघर विभागाचे माननीय आमदार श्री राजेंद्र गावित साहेब यांनी जिल्हा अधिकारी कार्यालयात पालघर येथे भेट देऊन महावितरणमधील सुरक्षारक्षकांच्या ठिकाणी खाजगी सुरक्षारक्षक एजन्सीचे सुरक्षारक्षक ठेवू नयेत या संदर्भात निवेदन देऊन चर्चा केली असता साहेबांनी अशा प्रकारे कोणत्याही सुरक्षारक्षकांना कामावर काढून त्या ठिकाणी खाजगी सुरक्षारक्षक एजन्सीचे सुरक्षारक्षक ठेवू नये असे स्पष्ट आदेश महावितरण अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
हे सर्व त्या संघटनेचे पदाधिकारी आणि तेथील सुरक्षारक्षक हे त्या ठिकाणी गेले. म्हणजे मित्रांनो, त्या आस्थापनेनं लगोलग ज्या एजन्सीला, आता त्या एजन्सीचं कोणी असेल अधिकारी वर्ग, त्याचं आणि हे ॲडमिनिस्ट्रेशनचं जुळलं. कसं जुळलं तर यांना पण जुळतं आणि सगळ्यांना जुळतं आणि आपल्याला बाजूला होता येतं. असो, जी काही गोष्ट असेल त्याच्यामध्ये माहिती नाही आपल्याला, परंतु त्यांनी परस्परच ह्या सगळ्या काही गोष्टी केल्या आणि आपल्या सुरक्षारक्षक थोडे सतर्क असल्यामुळे त्यांना माहिती मिळेल. तत्काल त्यांनी संपर्क संजय दादाशी केला. संजय दादाला केल्यानंतर दादाने ते लगेच पत्र हे घेऊन आमदार साहेबांना घेऊन त्या महावितरणामध्ये थोडंसं कान उलगडा केला आणि मग माहीत झालं की आपल्या त्या सुरक्षा रक्षकांना 2च दिवसामध्ये तिथून काढून त्या ठिकाणी दुसरी सुरक्षा एजन्सी कशी पद्धतीनं करता येईल, त्यांचं सर्व काय प्लॅन जो होता तो रेडी प्लॅन होता, झालेलं सर्व काय. अगदी 1-2 दिवस जरी तो लेट झालं असतं तर आपले सुरक्षा रक्षक तिथून हटले असते आणि मंडळामध्ये त्यांनासुद्धा प्रतीक्षा यादीवरती यावं लागलं असतं. कारण रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, मुंबई जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, आता रायगड जिल्हा किंवा इतर जिल्ह्यामधले तर फार हे आहे मित्रांनो. आणि हे अगदी 165 का काहीतरी सुरक्षारक्षक आहेत त्या ठिकाणी महावितरणला सुरक्षारक्षक आपले, आणि त्या सुरक्षारक्षक काढायचे आणि त्या ठिकाणी दुसरे घ्यायचे, असे बऱ्याच ठिकाणी चालू आहे मित्रांनो. PWDमध्ये सुद्धा काही आस्थापनामध्ये चालू आहे की त्या ठिकाणी असं करायचं, महावितरणामध्ये इतरसुद्धा ठिकाणी इतर सुरक्षारक्षक घेण्याचं तेही चालू आहे. पण हे सगळं काय थांबलं, तुर्तास हे सगळं काय थांबलेलं आहे मित्रांनो. आणि ह्या आपल्या सुरक्षारक्षकाचा सतर्क आणि तो संघटनेकडे गेला आणि म्हणून ह्या सगळ्या काही गोष्टी थांबल्या. म्हणून मित्रांनो आपण आहे ना, आपण कोणत्याही संघटनेचे सदस्य असाल त्या संघटनेकडे आपण जाणं जरुरीचं आहे. अधूनमधून आपण मंडळाला जातो किंवा इतर ठिकाणी जातो तर त्या ठिकाणी आपल्याला जाणं जरुरीचं आहे. आपल्या संघटना आपल्यासाठी असते, आपल्यासाठी लढत असते आणि म्हणून त्या संघटनेकडे आपण गेलं पाहिजे. संघटनेमध्ये एक दिवस का होईना पण जाऊन येणं फार जरुरीचं आहे. तिथे काय घडामोडी चालल्या आहेत किंवा इतर काय घडामोडी चालल्या आहेत सगळ्या आपल्याला माहिती पडतात. आमच्यापर्यंत ही माहिती येते मित्रांनो, ती थोडीफार माहिती येते, ती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत असतो. तुम्हाला ही माहिती मिळते त्याचा आनंद व्हॉट्सअपला प्रत्येक आपला सुरक्षा रक्षक जो नवीन आहे जुना आहे व्हॉट्सअपला पर्सनली मेसेज करतात आणि सांगतात की साहेब तुमच्यामुळे हे आम्हाला माहिती मिळते, हे छान माहिती दिली तुम्ही. पर्सनली इतके मेसेज असतात की काय विचारू नका मित्रांनो. आणि याकरताच आपला हा चॅनल आहे. चॅनलला मजबूत करण्याकरता मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायचा, जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करायला सांगायचा, त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा, अधिकची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि अधिकची माहिती तुमच्याकडे जर काय असेल तर तत्काळ ती माझ्यापर्यंत पोहोचवण्याचं मित्रांनो ते व्हॉट्सअपला आणि इतर माध्यमातून तुम्ही पोचवत चला. फोन नाही उचलला तर मेसेज करायचा मित्रांनो, मेसेज करत राहा, मेसेजला रिप्लाय हा मित्रांनो नक्कीच येईल. म्हणून जे काय असेल ते मेसेज करत राहा. मेसेज केल्यानंतर मला समजेल की त्या ठिकाणी कोणाचं काय प्रश्न आहे किंवा त्याला काय उत्तर द्यायला पाहिजे किंवा त्यांचं काय समस्या आहेत का, आणि मग त्या समस्येवरती निवारण मित्रांनो नक्कीच निघेल. आणि म्हणूनच ह्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार संघटना संजय दादा आणि तिकडचे पालघरचे आपले सुरक्षा रक्षक सर्व त्या ठिकाणी होते, त्यांचे खरोखरच आभार मानले पाहिजेत. तिथले पदाधिकारी, तिथले ते सुरक्षा रक्षक सतर्क होते म्हणून इतरही ठिकाणचे सुरक्षा रक्षक सतर्क असतात. सतर्कता राहिलं पाहिजे. आपली नोकरी कशी आहे, धोक्याची आत्ता सध्या घंटा आहे. शासन बदलेल परंतु आपल्यालासुद्धा थोडंसं अपग्रेड आणि बदललं पाहिजे, म्हणूनच आपण सतर्क राहिलं पाहिजे. मित्रांनो तुर्तास थांबूया. पुढील व्हिडिओ जे आहेत ते आपले चांगले चांगले व्हिडिओ आहेत, विषय पण आहेत, वेळाअभावी ते आपल्याला घेताच येत नाही, तर घेऊया लवकरात लवकर व्हिडिओ. तुर्तास थांबा, आपण थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.